त्यांना आपल्या जीवाचं रान करत असलेले आपल्या महाराष्ट्राचा उगवता सूर्य आदरणीय मनोजदादा जरांगे यांना या ठिकाणी मी माझ्या करंजखेड आणि करंजखेड कन्नड तालुक्यातील संबंध दलित समाजाच्या वतीने या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो. आणि खरं तर गेल्या अनेक वर्षापासून या समाजाची जी मागणी, अनेक सरकार आले, अनेक सरकार गेले, अनेक मंत्री आले, अनेक आश्वासन दिले, परंतु या समाजाला आरक्षण दिलं नाही. आजही खंत आहे आमच्या मराठा समाजाचे बांधव चांगल्या टक्केवारी असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांना नोकरी लागत नाही, शिक्षणाच्या अनेक अडचणी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून आपल्या प्राणाची, आपल्या जीवाची पर्वा न करता आपला महाराष्ट्राचा उगवता सूर्य आदरणीय मनोजदादा जरांगे या ठिकाणी या सबंध महाराष्ट्रातील मागासलेला जो मराठा समाज आहे त्या समाजाच्या मुलांना मुलांच्या भवितव्याची काळजी घेऊन स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या समाजाला वंचित बांधवांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्या मनोजदादा जरांगे यांना मी या ठिकाणी त्रिवार सलाम करतो आणि माझ्या दलित समाजाच्या वतीने मनोजदादा जरांगे यांना शुभेच्छा देतो. आई जगदंबे त्यांच्या अंगात हत्तीचं बळ येऊ दे आणि या सगळ्या दुश्मनांचा नायनाट करून माझ्या या मागासलेल्या समाजाला आरक्षण मिळू दे, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय श्रीराम.
धन्यवाद सन्माननीय राहुल भाऊ चौतमल, तुम्ही दलित समाजाच्या वतीने आणि आंबेडकर चळवळीच्या वतीने या सकल मराठा आरक्षण चळवळीला पाठिंबा दिला. यानंतर मी सन्माननीय यांना विनंती करतो की कृपया आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आमचा समर्थन समजा मराठा बांधव बांधवांना आहे. आम्ही त्यांना पूर्ण कॉपरेट करू. ज्यांच्या आमच्याकडून होईल तेवढं आम्ही त्यांना कॉपरेट करू.
तेरा जुलैचं जे नियोजन आहे, आपल्याला इथं एक बैठक घ्यायची, जे जे समाज बांधव उपस्थित आहे, पंचक्रोशीची बैठक घ्या. गावगावामध्ये आपले मोटरसायकलची रॅली कशी काढता येईल संभाजीनगरपर्यंत, सर्व गाड्या ज्या आहे आपल्या एकही गाडी घरी राहिली नाही पाहिजे, ते नियोजन करायचं आहे. सूर्यभान भाऊ आढोळे आहेत, राम सर आहेत, सर्व लोक आहेत, इथं राहुल भाऊ आहेत, तर सर्वांनी नियोजन घ्यायचे, प्रत्येक गावागावापर्यंत जायचंय आणि आपण नियोजनात कमी नाही पडलो पाहिजे. कुठं नियोजनात कमी पडलो तर काही बांधव इथं सुटून जातील. या गावातले आहेत ना, आहे आहे आहेत आहे सर्व आहेत उपलब्ध. लाईव्ह चालू आहे फेसबुकला.
सॉरी, एकवीस गाड्या होत्या.
या यानंतर अजय पाटील साळुंके यांना विनंती करतो दोन शब्द बोला.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
सर्वांना जय शिवराय. सर्व महापुरुषांना वंदन करून, छत्रपती शिवरायांना वंदन करून आज आपल्याला या ठिकाणी आज करंजखेडा या गावामध्ये कन्नड तालुक्यामध्ये आज आमचा दौरा या ठिकाणी आलेला आहे. काल परवा या ठिकाणी दोन दोन दिवस झाले त्यावेळेस सचिनजी आवळे पाटील संभाजीनगरकर आणि तुमच्या तालुक्यातील भूमिपुत्र अशोकजी पवार साहेब आपण कन्नडकर आणि.